नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 44. बहिरम भटाची कथा. श्री गणेशाय नमः. श्री क्षेत्र पैठणास बहिरम भट नावाचे एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण पंडित राहत असत. विद्वान असूनही द्रव्यप्राप्तीच्या इच्छेने ते कधीही राजाकडे गेले नाहीत. ते अयाचित वृत्तीने राहून लोकांना वेदविद्या शिकवून आणि नित्याची अग्निहोत्रादी ब्रह्मकर्म करून कालक्रमणा करीत असत. एके दिवशी जेवायला बसले असताना ते सहजच आपल्या पत्नींना म्हणाले, अहो, भाजी अळणी लागती आहे, मीठ घालायला विसरलात की काय? तेव्हा त्या पत्नी फणकारून म्हणाल्या, आता या 60व्या वर्षी तुम्हाला जिभेचे चोचले कशाला हवेत? ते शब्द त्यांच्या वर्मी लागले. कृतकर्माचा पश्चाताप वाटून ते त्वरेने उठले. त्यांनी पत्नींना नमस्कार केला आणि बरा उपदेश केलात असे त्यांना म्हणून घराबाहेर पडले. शब्दांचे निमित्त होऊन त्यांच्या अंतःकरणात वैराग्य उत्पन्न झाले. आता प्राप्त जन्माचे सार्थक करावे हाच त्यांचा एकमेव निश्चय होता. मार्गाने चालताना आपण अरण्यात गेलो तर लोक आपली समजूत काढून परत आणतील आणि हा प्रपंच पुन्हा मागे लागेल. म्हणून आपण स्वजातीचा त्याग करून मुसलमानच व्हावे, म्हणजे लोक आपल्या वाटेला जाणार नाहीत. ते आपली निंदा करतील, अपमान करतील, पण तेही आपल्या हिताचेच असेल. परमार्थात अडसर असलेली लोकेशना आपल्याला राहणार नाही, असा विचार करून ते एका काझीकडे गेले. त्याला आपले मनोगत सांगितले. ते म्हणाले, हिंदूंना मुसलमान करणे याला तुमचे धर्मशास्त्र एक पुण्यकर्मच मानते ना? मग मलाही तुमच्या धर्मात सामील करून घ्या. मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही. तुमचा धर्म भगवंत प्राप्तीचा एकनिष्ठ मार्ग आहे असे मला वाटते, म्हणून मला तुमच्या धर्मात यावे असे वाटत आहे.
ते ऐकून त्या काझीला आनंद झाला. त्याने बहिरम भटाला विधिपूर्वक यवन करून घेतले. हे वृत्त पैठणमध्ये पसरताच तेथील ब्रह्मवृंदास मोठा धक्का बसला. ते बहिरम भट व त्यांच्या पत्नींची निंदा करू लागले. त्यानंतर घटना घडून गेली असल्याने आता त्या गोष्टीवर चर्चा करण्यात काही अर्थ नाही असा विचार करून शेवटी सर्व लोकांनी त्याबद्दल मौन पत्करले. असो, यवन धर्मात गेल्यावर आपल्याला आत्मज्ञान होईल असे बहिरम भटांना वाटत होते, पण तसे काहीही घडले नाही. भ्रमनिरास झाल्यामुळे ते निराशेने पश्चाताप करू लागले. एके दिवशी न राहवून ते रडत रडत नदीकाठी बसलेल्या काही ब्राह्मणांपाशी गेले व त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्यांनी विचारले, काय हो, तुम्ही कशासाठी यवन झालात? तिथे असे कोण सद्गुरू भेटले की तुम्ही आम्हालाच टाकले? यावर बहिरम भट म्हणाले, माझे कर्मच वाईट म्हणून माझ्याकडून हा अविचार घडला. आता माझी तुम्हाला एकच विनंती आहे, मला विधिवत प्रायश्चित्त देऊन पुन्हा आपल्या ज्ञातीत घ्या. त्यांचा तो अनुताप पाहून त्या सर्व लोकांनी आपापसात विचारविमर्श केला. मग शास्त्राधाराला अनुसरून आणि अपरिमित द्रव्य खर्च करून त्यांनी त्यांना प्रायश्चित्त दिले आणि पुनश्च ब्राह्मण करून घेतले. त्यावेळी त्या सर्वांनी त्यांना सत्कर्मांनीच सद्गती प्राप्त होत असल्यामुळे तुम्ही आपले नियत कर्म करत राहा, त्या योगेच तुम्हाला भगवंत प्राप्ती होईल असाही उपदेश केला. परंतु या सर्व घटनेने यवन संतापले. त्यांनी ब्राह्मण श्रेष्ठींना जाब विचारला. ते म्हणाले, तुम्ही यवनाचा पुन्हा हिंदू कसा काय केला? चला आता आपण राजाकडे जाऊन या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावू. हा वाद विकोपाला जाऊ नये म्हणून बहिरम भट त्यांना म्हणाले, तुम्ही मला मुसलमान केलेत, माझे कान टोचलेले होते ते अजूनही तसेच आहेत.
मग तेथे मोठाच वाद निर्माण झाला. त्या प्रसंगी ब्राह्मणांना उद्देशून ते म्हणाले, काय हो, तुम्ही मला प्रायश्चित्त देऊन हिंदू केले असे म्हणता, पण या यवनांनी माझी सुनता केली ती तर तशीच आहे. मग मी आहे तरी कोण, हिंदू की यवन? कान टोचल्यामुळे मी यवनही नाही आणि सुनता केल्यामुळे ब्राह्मणही नाही. हे सर्व त्यांचे बोलणे ऐकून हिंदू आणि यवन असे दोन्ही पक्ष निरुत्तर झाले आणि हा वाद संपला. त्यानंतर आपण कोण आहोत या संशयाने पछाडलेले बहिरमभट भ्रमिष्टासारखे वागू लागले. कोणी विद्वान दिसल्यास ते त्याला सर्व हकीकत सांगून त्यालाच मी कोण आहे असे विचारायचे. त्याने यवन म्हटल्यास त्याला कानाची भोके दाखवायचे व हिंदू म्हटल्यास आपले वस्त्र दूर करून सुनता केलेली दाखवायचे. त्यामुळे नंतर नंतर लोक त्यांना वेडा म्हणू लागले. पुढे आपला संशय दूर करणारे कोणीतरी सद्गुरू भेटावेत या इच्छेने बहिरमभट सर्वत्र हिंडू लागले. अशाच एके दिवशी ते वडवाळ गावी आले. तेथे नागनाथ नावाचे एक सिद्ध पुरुष आपल्या सद्गुरूंच्या मठामध्ये राहत होते. ते आपल्या स्वामींची समाधी बांधण्यासाठी लागणारे दगड सरकांड्यांच्या गाडीवर लादून जागेवर आणून टाकत होते. ती गाडी माकडे ओढत होती. ते पाहून बहिरमभटांना मोठे आश्चर्य वाटले आणि हे सिद्धपुरुषच आपल्या संशयाचे निवारण करतील असा त्यांना विश्वास वाटू लागला. म्हणून ते त्यांच्यापाशी गेले व म्हणाले, स्वामीजी, मी कोण आहे, हिंदू की यवन? ते ऐकून नागनाथ संतापले. त्यांनी आपल्या हातातील काठीने त्यांच्या टाळूवरच प्रहार केला. त्यामुळे ते जागीच गतप्राण झाले आणि त्यांच्या ठिकाणचे मीपणाचे स्फुरणच नष्ट झाले. नागनाथांनी त्यांचा देह उखळामध्ये चांगला कुटून घेतला. मग त्या लगद्याची एक मूर्ती बनवली. तिला स्वहस्ते भडाग्नी दिला, पण ती जळली नाही. अग्नी शांत झाल्यावर त्यांनी त्या मूर्तीकडे कृपादृष्टीने पाहिले तर ती मूर्ती सजीव झाली आणि ब्रह्मरूप ध्यानमग्न असे बहिरमभट पुन्हा जन्मास आले.
तेव्हा नागनाथांनी त्यांना विचारले, आता तुम्ही कोण आहात ते सांगा. ते ऐकून बहिरमभटांनी मौन धारण केले. ते स्वतःशीच विचार करू लागले. आता पूर्वीचा देहच राहिला नाही, म्हणून स्वतःला यवन म्हणावे तर शिश्नावर चर्म आहे आणि ब्राह्मण म्हणावे तर कानही टोचलेले नाहीत. कोणत्याही गुरूंनी सिद्धांत ज्ञानाबद्दल कितीही सांगितले तरी देहाचा पालट करणे त्यांना शक्य होत नाही. ते अद्भुत सामर्थ्य या नागनाथांपाशीच आहे. यांनीच माझ्या संशयाचे समूळ निराकरण केले. त्यावेळी त्यांचा तो मनोभाव जाणून नागनाथांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला. त्यायोगे त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर गुरुकृपेने धन्य झालेले बहिरमभट पंढरपुरास गेले. तेथे ब्रह्मरूप पांडुरंगांचे सगुण साकार रूप त्यांच्या हृदयात ठसले. त्या हरींचे कीर्तन करताना ते देहभान विसरून नाचत असत. पुढे त्यांनी भागवताच्या 10व्या स्कंधावर मराठी भाषेत ओवीबद्ध टीका लिहिली आणि हरिभक्तीपर काव्येही रचली. ते साहित्य भाविकांना आजही भक्तिप्रेमाचा आनंद देत आहे. अध्याय 44वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.